मस्त अशी आपण मशरूमची भाजी बनवलेली आहे. पाहू शकता किती छान झाली ते. हे पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. आणि प्लीज सर्वांनी ही रेसिपी पहा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मशरूमची भाजी आणि ती बनवण्याची मी तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवत आहे की जे आपण झटकीपट तयार करू शकतो आणि खूप छान पण लागते खाण्यासाठी. तर हे सगळे कांदे, टोमॅटो हे सगळं तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा असं कच्चं पण वापरू शकता. त्यासाठी आपण इथे 2 कांदे घेतलेत आणि हे गावरान टमाटी आहेत, छोट्या साईजची, छोटी नाही मोठीच आहेत. 3 टमाटी घेतली, एक लसूण, आल्याचा तुकडा आणि खोबरं आणि इथं कढीपत्ता घेतलेला आहे. आणि हे मशरूम आपण पाण्यात भिजत ठेवलेत. पाण्यात भिजल्यानंतर ना ह्याची जी वरची एकदम पतळ साल असते ही आपल्याला काढता येते आणि ज्यामुळे ते स्वच्छ पण होतात पटकन. आता मी हे सगळं आधी मिक्सरला वाटून घेते. इथे पाहू शकता एक पाण्याने मी हे मशरूम धुवून घेतलेले आहेत, कारण हे जेव्हा आपण भिजत टाकले तेव्हा पूर्ण याचं काळं पाणी झालं. आणि आता हे भिजल्यानंतर ना ह्याची जी वरची परत आहे ही अशी निघते. हे पाहू शकता भिजत घातल्यावरतीच हे निघते अशी. आणि जर तसं काढायचं म्हणलं तर खूप आपल्याला ताण पडतो. आणि असं खालनं चोळायचं, वरतून खालून वरती चोळायचं म्हणजे असं निघतं हे सगळं. आणि अशाच पद्धतीने मी हे सगळं साफ करून घेणार आहे. हे पाहू शकता हे कसं निघतं एकदम सोलून. मस्त असं आता आपण तेल घेतलेलं आहे फोडणीला आणि सोबतच इथं मशरूम पण तोडून घेतलेत. छोटेवाले मशरूमचे 2 तुकडे केलेत आणि मोठे असतील त्यांचे 4 केलेत. आणि इथं आपलं टोमॅटोची पेस्ट, कांद्याची, आलं लसूण वगैरे पेस्ट आणि थोडेसे वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण इथं फोडणी करून घेऊया. तेल तापले का पाहूया. अजून तेल थोडंसं तापलेलं नाही आहे. जिरं टाकले मी थोडंसं, जिरं मोहरीची फोडणी टाकून घेतली. थोडंसं सौदा, कढीपत्ता आणि ह्यातच मी हे लाल तिखट, काळा तिखट आणि हळद हे पण टाकून घेते मसाला. आणि हा मसाला छान तळून ह्याच्यामध्ये आपल्याला हे वाटण तळून घ्यायचं आहे सगळं. छान तेल सुटेपर्यंत आता हे सगळं परतायचं आणि ही भांडी मी धुवून यात टाकून घेते. आणि आता हे जे पाणी आहे वाटणाचं हे पण मी धुवून ह्याच्यात टाकलं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण कांदे वगैरे कच्चे टाकलेले आहेत, त्यामुळं असं शिजवायचं आहे आपल्याला ह्याला. आणि त्यातच मी हे वाटाणे पण टाकून घेते वाटणातच, म्हणजे छान ह्याच्यामध्ये मुरल.
मसाला, मीठ वगैरे. आणि इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि आता हे वाटण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं आपल्या भाजीने तेल सोडलेलं आहे, पाहू शकता किती छान झालेलं आहे वाटण. आणि ह्या वाटणासाठी आता आपण इथं थोडंसं एक ग्लासभर पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. आणि आता हे जे आहे हे आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत मशरूम. आणि हे ह्याच्यात आपल्याला परतून घ्यायचे आहेत छान. आणि हे जास्त पातळ पण नाही छान लागत, लपथपच चांगलं लागतं. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आता फक्त एक ग्लास पाणी टाकणार आहोत. आणि मी ह्याच्यामध्ये हे हलवून घेते. किती सुंदर कलर आला आहे पाहू शकता. आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे, कोमट म्हणजे कोमट करूनच टाकायचं आहे. आणि हे ताट मी झाकण ठेवलं होतं वाटणावरती, त्यामुळे ह्याच्यामध्ये उडलेली आहे भाजीचं हे सगळं वाटणाचं. तर ते आपण थोडंसं खंगळून ह्याच्यात टाकून देऊया, पाहू शकता. आणि आता हे पाणी पण ह्याच्यात आपण ओतूया. आणि आपली मस्त अशी मशरूमची भाजी तयार झालेली आहे. ह्याच्यावरती तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकून मस्त अशी. आता हिला आपल्याला एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवायची, जेणेकरून जे हे मशरूम आपण नंतर न टाकलेत हे थोडेसे शिजतील आणि त्यांना शिजायला जास्त वेळ पण लागत नाही. मस्त अशी आता आपली मशरूमची भाजी झालेली आहे, पाहू शकता किती छान दिसत आहे. एक फोटो काढ ग थोडासा. किती सुंदर झाली आहे पाहू शकता, एकदम टेस्टी. आणि प्लीज सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा.